मंत्री झाल्याने प्रथमच पंकजा मुंडे यांनी घेतले माहूरच्या रेणुका मातेचे दर्शन. भारतीय जनता पक्षाचे आधारवड स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची कन्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिनांक वीस जानेवारी श्री रेणुका मातेसह श्री दत्त प्रभूंचे दर्शन घेतले. यावेळी प्रशासनाच्या वतीने सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली तसेच तहसीलदार किशोर यादव यांनी श्री रेणुका माता मंदिरातील कार्यालयात मंत्री पंकजा मुंडे यांचा सत्कार केला. त्यानंतर पंकजा मुंडे यांचा ताफा माहूर नगरीमध्ये येताच भाजपच्या वतीने आमदार भीमराव केराम आणि माहूरचे नगरसेवक गोपू महामुने, शिवसेना शिंदे गट माहूर तालुका संघटक व सामाजिक कार्यकर्ते विनोद सूर्यवंशी आणि भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने पाच जे सी बी मशीनद्वारे त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत केला. Bureau report, T V nine माझा न्यूजसाठी गणेश राठोड, माहूर.